आपल्याला अवश्य लागणार आहे. दुसरी गोष्ट, काही लोकांचं असं म्हणणं असतं की घरपट्टी, तर तुम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर राहत असाल तर तुमची कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेची तुमची थकीत घरपट्टी नसावी. जर एखाद्याची घरपट्टी स्वतःच्या नावावर नसेल काही फरक पडत नाही, त्याच्या आई वडिलांच्या नावावर असेल तरी सुद्धा त्याने ती घरपट्टी पूर्ण भरलेली असावी. तर तुम्हाला ॲफिडेव्हिट द्यावं लागणार आहे. तर त्यासाठी ज्यांना 3 अपत्य असतील तर त्यांनी कृपा करून निवडणुकीला उभं राहू नका आणि 3 नसतील तर उभा राहा. 2005च्या अगोदरचे असतील 3 तर चालेल, कारण 2005ला तो नियम निघालेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या प्रभागामध्ये जे जे कोणी आपले विभाग अध्यक्ष आहेत, जे शाखा अध्यक्ष आहेत, त्यांनी जे मी तुम्हाला माहिती देतोय ही माहिती तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये द्या. आणि आपल्याला जास्तीत जास्त उमेदवार उभे जर केले तर ज्या वेळेला निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असतो आणि शेवटची अंतिम तारीख असते त्या दिवसापर्यंत आपण जेवढे जास्तीत जास्त भरले, जर समजा आपली महाविकास आघाडी बरोबर असतो किंवा इथले कुठल्याही पक्षाबरोबर, आपण कुठल्या पक्षाचं नाव आता सध्या काही घेणार नाहीये, जर समजा युती किंवा काही आघाडी किंवा काही झाली किंवा आपण त्यांच्या सोबत जाणार असाल तर जे काही वरिष्ठ जो काही निर्णय घेतील त्या निर्णयानुसार मग त्यानंतर आपली जी काही किती आपल्याला जागा मिळतील किंवा किती काय तो नंतरचा विषय. पण जर समजा तुम्ही उमेदवार म्हणून फॉर्म भरलेच नाही आणि मग तुम्ही सांगतील की मला उमेदवारी पाहिजे तर तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही. त्याच्यामुळे माझं सर्वांना आपल्या जे काही विभाग अध्यक्ष आहेत, शाखा अध्यक्ष आहेत, आपले शहर संघटक आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, उपजिल्हा अध्यक्ष आहेत, सर्व सेलचे आणि सर्व महिलांना सुद्धा सांगतोय की आपण आपल्या प्रभागामध्ये उमेदवार देण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे मतदार यादी घ्या. मतदार यादी घेतल्यानंतर त्या मतदार यादीमध्ये या संदर्भामध्ये प्रफुल्ल पाटील तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करू शकतील, कारण त्यांनी 3 वेळा निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे, 3 वेळा ते निवडणुका जिंकलेल्या आहेत. मी 4-5 वेळा निवडणुकीमध्ये उभा राहिलो, परंतु मी 4-5 वेळा निवडणुकीमध्ये पराभूत झालेलो आहे. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी सुद्धा प्रफुल्ल पाटील किंवा प्रवीण भोईर सुद्धा आहेत, ते सुद्धा माजी नगरसेवक आहेत, चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा निवडणूक लढवलेली आहे आणि निवडणूक जिंकलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे असं काहीच नाहीये की पहिली जेव्हा महानगरपालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेला एवढे पदाधिकारी, एवढे कार्यकर्ते आपल्याकडे नव्हते, तरी सुद्धा आपण 3 नगरसेवक जिंकून आणले होते. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांकडून म्हणजे एक आशा वाटते की आपण जर चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवली तर चांगलं आपल्याला यश मिळू शकेल. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठलंही काही जर मदत पाहिजे असेल, म्हणजे जी आर्थिक मदत सोडून कारण आणि दुसरी गोष्ट, ज्याला निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे तर माझं पहिलं म्हणजे पहिला अनुभव तुम्हाला सांगतो की निदान स्वतःकडे थोडेफार पैसे असायला हवेत. तुम्ही असं विचार करू नका की बाबा मला कोणीतरी निवडणुकीसाठी फंड देणार आणि मी निवडणुकीला उभा राहणार आणि निवडणूक जिंकणार आणि तिथून आलेला फंड थोडासा घरी वापरणार. जास्त उमेदवार जर दिले तरच ज्या काही वरिष्ठ आपले आहेत, हे वरिष्ठ ज्या पद्धतीने मग नंतर वाटाघाटी करतील, त्यामध्ये आपल्या प्रभागामधला उमेदवार आपण आपल्याला मागून घ्यायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी तयारीला लागायचंय, कामाला लागायचंय. आणि बाकी दुसरं जे काही या संदर्भामध्ये तुम्हाला जे काही प्रश्न किंवा काही समस्या असतील आणि काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही अवश्य आम्हाला फोन करून विचारू शकता किंवा तुम्ही आता सुद्धा विचारू शकता. त्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये जर समजा मार्गदर्शनासाठी आम्ही वरिष्ठ सुद्धा येऊन तुम्हाला तुमच्या एरियामध्ये मार्गदर्शन करू. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्यांदा तर सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय, कारण आपल्या सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेबांच्या मार्फत आजची ही निवडणूक संदर्भात मिटिंग लावली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना यायला आज जमलं नाही. नक्कीच ही पहिली मिटिंग आहे आणि ही आपली सुरुवात आहे. तर उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व मनसेचे पदाधिकारी, आताच एक प्रफुल्ल बसला आणि दुसरा प्रफुल्ल उभा राहिला. त्या प्रफुल्लने एक चांगली माहिती तुम्हाला दिली की निवडणुकी संदर्भामध्ये खरं तर निवडणूक लढायची आहे आणि ती लढायची आहे ती जिंकण्यासाठी लढणार आहेत आपण, कारण आपण मनसे हा लोकांसाठी लढणारा पक्ष आहे, म्हणजे सामान्य जनतेसाठी नेहमी तत्पर असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या जात असतो आणि मदत करून इथपर्यंत असतो. आणि त्याच्यानंतर कुठेतरी जे सामाजिक काम करत असताना त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये पण आल्यानंतर निवडणूक लढणं हा त्यांचा हक्क असतो आणि ते आपण लढलीही पाहिजे. परंतु आपण त्याचा अभ्यासही करणं गरजेचं आहे की आपण निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे, काय निवडणुकीसाठी काय लागतं. जसं यांनी सांगितलं तर पहिल्यांदा तर पैसे लागतात आणि थोडे नाही लागत, भरपूर लागतात. सगळं काही जिंकता आलं असतं तर आज अदानीच आपल्या इथूनचे पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री झाले असते, समजलं. तर तुमचा लोकांशी संपर्क असणं गरजेचं आहे, लोकांमध्ये असणं गरजेचं आहे. तर आपण निवडणुकीसाठी मी उपजिल्हाध्यक्ष आहेत जितेंद्र पटेल, त्यांना मी विनंती करतोय की आपण आता ह्या नंतर जे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे त्याची आपण एक यादी घेणं गरजेचं आहे आणि ती यादी घेतल्यानंतर त्यांची ही मिटिंग आपल्याला एक स्वतंत्र लावूया आपण, त्यांनाही मार्गदर्शन आपल्याला कसं करता येईल त्यासाठी प्रयत्न करूया. कारण इच्छुक तर भरपूर असतील, परंतु काही अटी आहेत, जसं त्या ठाकूर साहेबांनी तुम्हाला सांगितलं त्या अटीमध्ये आपण बसतो का, त्या कॅटेगरीमध्ये आपण बसतो का, आणि त्या कॅटेगरीमध्ये बसत असेल तर आपण निवडणूक लढली पाहिजे. मग लढायची तर ती कशी लढायची यासाठी सविस्तर आपण मिटिंग घेऊया. आणि याच्यानंतर उपजिल्हाध्यक्ष अध्यक्ष आणि प्रवीण भोईर हे बोलतीलच, परंतु माझी तुम्हाला विनंती असेल, निवडणूक लढताना आपण पूर्ण ताकदीने लढलं पाहिजे. आघाडी होईल, त्याच्यामध्ये बिघाडी पण होऊ शकते किंवा स्वतंत्र लढायचं, कसं लढायचं हे आपण नंतर ठरवूया, परंतु मेहनत तुम्हाला करायची आहे. आपल्या जर 115 नगरसेवक असेल तर आपण 115च लढणार असं काही नसणार आहे. जेवढे लढू ते जिंकण्यासाठीच लढणार आहेत. तर तुम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच मेहनत करा आणि मीटिंग झाल्यानंतर तुम्ही इच्छुक जे असेल त्यांनी तुम्ही नावही नोंदवा, मग आपण त्याच्याशी सविस्तर चर्चा करू आणि नंतर पुढचं मार्गदर्शन आपल्याला जेव्हा आपले जिल्हाध्यक्ष येतील ते देतीलच. आणि एक निवडणूकसाठी एक विशेष आपली टीम येणार आहे, एक अभ्यासिका मार्फत येणार आहे की आपण ती शिकवलं जाईल तुम्हाला निवडणूक कशी लढली पाहिजे, तो नक्कीच होईलच. मला इथे बोलायला आणि दोन शब्द दिल्याबद्दल मी उपजिल्हाध्यक्षांचे आभार मानतो आणि ते संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
या सभेसाठी या ठिकाणी उपजिल्हाध्यक्ष वितेंद्र पाटील साहेब, शहर अध्यक्ष सन्माननीय प्रवीण भोईर साहेब, प्रफुल्ल पाटील, जयेंद्र पाटील साहेब, प्रफुल्ल ठाकूर साहेब आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे ज्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये मोठा अनुभव आहे, प्रफुल्ल पाटील साहेब तर 2 वेळा नगरसेवक झाले आपल्या पक्षाचे, तर त्यांना खूप मोठा अनुभव आहे. त्यांनी तुमच्याबरोबर संवाद साधलेला आहे, त्यांनी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि प्रफुल्ल ठाकूर साहेबांना सुद्धा त्या निवडणुकीमधलं बरीच गोष्ट माहिती आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. आम्ही जरी निवडणूक लढलेलो नसलो तरी सुद्धा निवडणुका पाहिलेल्या आहेत, निवडणुका अनुभवलेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये उमेदवार जिंकवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रफुल्ल ठाकूर साहेब म्हणाले की आपल्याला एखाद्याला पैसे काढून निवडणूक लढवता येते, तर तो जमाना थोडासा पाठीमागे गेला. आपण बच्चू कडूंचं उदाहरण दिलं, मला वाटतं मी तुम्हाला आपल्या पक्षामधलं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांचं उदाहरण देईन की त्यांना 51 रुपये 101 रुपये काढून त्यांना तिथल्या जनतेने निवडणुकीला लढण्यासाठी भाग पाडलं होतं. पण आता तेव्हाची निवडणूक आताची निवडणूक याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे, सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. गेली 18 वर्ष खरं म्हणजे एक तिकट आणखी एक म्हणजे मी हा माईक लावत नव्हतो खरं म्हणजे साहेब, की ही एक कार्यकर्त्यांची सभा आहे आणि कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये वार्ताहर थोडंसं कार्यकर्त्यांना प्रश्न इतर उतरलं, उद्या निवडणुकीमध्ये आणखी काही गोंधळ होऊ शकतो. पण ही निवडणूक लढण्यासाठी आपण गेले 18 वर्ष या पक्षाचं सगळे काम करत आहोत. 18-19 वर्ष ज्या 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 ज्यांच्या ज्यांच्या परीने त्यांना ज्यांना जमतंय तशा तशा पद्धतीने पक्षाला योगदान देण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत आणि पक्ष एक उभा करण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी या वसई विरार शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या 3 निवडणुका गेल्या, 3 निवडणुकांमध्ये आपण नेहमी म्हणतो की या वेळेला काय झालं नाही तरी चालेल, आपण या वेळेला पुढच्या निवडणुकीची तयारी करूया. पुढच्या निवडणुकीला सुद्धा आपण तेच म्हणालेलो आहे की या वेळेला काय झालं नाही तरी चालेल, आपण पुढच्या निवडणुकीला तयारी करूया. मला वाटतं ह्या 2-3 वेळा असं झाल्यानंतर आता या वेळेला मात्र आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवली पाहिजे, एवढं मात्र खूणगाठ आपण सगळ्यांनी बांधायला पाहिजे. खरं म्हणजे आपण सगळ्या पहिल्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना समजायला पाहिजे की आपण युतीमध्ये जाणार आहोत, स्वतंत्र करणार आहोत, युती केली तर कोणाबरोबर करणार आहोत. आजच्या तारखेला या ठिकाणी आपण कुठलेच गोष्ट स्पष्ट सांगू शकत नाहीत. आम्ही याच्याबरोबर करणार आहोत, त्याच्याबरोबर करणार आहोत, काय करणार आहोत, पण आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना थोडीफार त्याच्यामध्ये जाणीव असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या निवडणुकी आम्ही कोणाबरोबर जाणार आहोत, कोणाबरोबर युती करणार आहोत हे कदाचित असं मला वाटतं, मला माहित नाही, पण सगळी वरिष्ठ मंडळी बसलेले आहे आणि सन्माननीय जिल्हाध्यक्ष आपले नेते आहेत अविनाशजी जाधव यांच्या माध्यमातून आपल्याला समजेल. जशी जशी निवडणूक जवळ येईल, जशी निवडणूक डिक्लेअर होईल, त्या त्या अनुषंगाने आपण कोणाबरोबर जाणार आहोत, कोणाबरोबर युती करणार आहोत, कशा पद्धतीने लढणार आहोत, किती सीट लढणार आहोत, हे सगळं स्पष्ट हळूहळू स्पष्ट होईल. मग हे स्पष्ट करीत असताना आपल्याला आपली तयारी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या मनाची तयारी होणं गरजेचं आहे की मला या ठिकाणी उभं राहायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मागच्या वेळेला मिटिंग झाली, प्रफुल्ल ठाकूर साहेबांनी तेच सांगितलं, आज मिटिंग होते, मनोहर कदम तेच सांगतात, दुसरे पण बोलले तेच सांगतायत, पण तो विषय तसा नाही आहे. तर आज आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना कोणाला उभं राहायचंय आणि त्यांना त्यांच्या मनाची तयारी, प्रत्येकाला असं वाटतं फक्त मला निवडणुकीला उभं राहायचं आहे, मला फॉर्म भरायचा आहे, फॉर्म झाल्यानंतर मी प्रचार करणार आहे आणि निवडणुकीला सामोरं जाऊन मी निवडणूक जिंकून येणार आहे. पण विषय तसा नाही. ते निवडणूक लढताना अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं, अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो, पक्षाचा विचार करावा लागतो, मिळणाऱ्या मतांचा विचार करावा लागतो. जर आपल्याला त्या ठिकाणी मतांचा विचार करायचा असेल तर लोकांबरोबर जावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, यादीवर आपल्याला काम करावं लागतं. आणि आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर आपले प्रफुल्ल पाटील साहेब गेले कित्येक महिने, आम्ही तर अजून यादी पण बघण्याच्या तयारीत नाहीयेत, किमान लोकसभेच्या याद्या बघायला पाहिजे होत्या, काही आपण बघत नाहीयेत. पण प्रफुल्ल पाटील साहेब कित्येक महिने अगोदर त्या संपूर्ण त्यांच्या प्रभागाचा अभ्यास करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि तशा पद्धतीने जरी आपल्याला जमलं नाही तरी त्यांच्या पाऊल जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा आपल्या मिटिंग्स वाढत जातील, तशी तशी माहिती आपल्याला पुरवली जाईल. आणि त्याच्यानंतर या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला या ठिकाणी सर्व आम्ही पदाधिकारी एकत्रितपणे पक्षासाठी, त्या उमेदवारासाठी, तो उमेदवार नुसता निवडणूक लढवणार म्हणून नाही, तर तो जिंकून येण्यासाठी 100% प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला पाहिजेत, एवढं बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.